येवता येथील स्मशानभूमीच्या शेडमध्ये भ्रष्टाचार, टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार. रिसोड तालुक्यातील येवता येथील ग्रामपंचायत अंतर्गत स्मशानभूमीमध्ये स्मशानात मृत्यू पावलेल्या व्यक्तीचे शरीर जाळण्याकरिता 2 वर्षांपूर्वी उभारण्यात आलेल्या शेडवरील टीनपत्रे वादळी हवेमुळे उडाली. त्यामुळे नवीन टीनपत्रे बेडवर टाकणे गरजेचे होते. त्यानुसार ग्रामपंचायतने मूळ तयार असलेल्या शेडवर केवळ 20 हजारांची टीनपत्रे टाकून 1,38,000 रुपयांचे बिल काढल्याचा आरोप अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी केला. या बाबीची दखल रिसोड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद वाशिम यांनी दखल घेऊन याबाबत तपासणी करावी व भ्रष्टाचार उघड व्हावा व संबंधित ग्रामसेवकावर कार्यवाही व्हावी, अशी मागणी गजाननराव देशमुख, कैलास पाटील लिढोळे, सीतारामजी लोखंडे, अनिल रोही, मुकिंदा अवचार यांनी बोलताना केली. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News TV चॅनलचे रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पाटील रिसोडकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
नमस्कार, आम्ही ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी मशानभूमीमध्ये हे जे काम दिसतं, हे काम जवळपास 1.5 लाखाचं काम आहे, परंतु हे काम केवळ 20 ते 30 हजार झालेलं आहे. या कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. फक्त या ठिकाणी पत्र नवीन टाकलेले, बाकीचा जो ढाचा आहे हा जुना आहे तसाच आहे. या भ्रष्टाचाराची लवकरात लवकर चौकशी करून माननीय BDO साहेबांनी आम्हाला न्याय देण्यात यावा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.